हे अपंग आहेत, हे कळंबचे आहे, त्यांचं बच्चूभाई या संघटनेमध्ये त्यांची निवड झाली आहे, त्यांचाही सत्कार केला जातो. चंद्रकांत भालेराव हे आपल्या कार्यक्रमात आवर्जून हजर राहिलेले आहे, त्यांचा सत्कार आपल्या संस्थेचे अध्यक्ष श्री सोपानराव हुले सर करतील. जाओ, अपंगाची कुठली कामं असतील तर ते करतात. हे बच्चू बच्चूभाई आहेत ना, त्यांच्या आपल्या महाराष्ट्राचे, त्यांच्या संघटनेमध्ये त्यांची निवड झाली आहे. सर्व ज्येष्ठ मंडळी ज्यांनी सत्कार त्यांनी पुढे उभे राहा, त्याचा एक फोटो काढू कॉमन. या पुढे या सगळ्यांनी, ज्यांचे सत्कार झालेत ना त्यांनी पुढे या. काळोखे या, काळोखे.